कॉन्फिडन्स लो है तेरा, बाकी कुछ नहीं.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरानच्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण बऱ्याच दिवसांनी एकदा आलो आहे नदीवरती. आणि नदीवरती याचं कारण म्हणजे आपण आज गळाने मासे पकडणार आहोत. तर आपल्याकडे शक्यतो गळाला म्हणजेच आपले काय कुठले मासे, शिंगटी ना, तर शिंगटी म्हणजे शिंगाळी तुमच्या भाषेमध्ये, तर आमच्याकडे शिंगटी बोलतात.
शिंगटी, शिंगाळी बोल.
आणि काय काय अजून वाटतं तांबूशी पण लागते. आणि असे बघा 3-4 प्रकारचे मासे लागतात, जास्त प्रकारचे असे मासे लागत नाही आपल्या गळाला. तर तो पकडायचा आपण आज प्रयत्न करणार आहोत आपल्या नदीमध्ये. आणि नदीचं पाणी आज स्वच्छ आहे, पण खरं म्हणजे पाणी लागतं गदूळ, लाल लाल पाणी पाहिजे व्यवस्थित, तर ते शिंगटे वगैरे गावतात व्यवस्थित. पण आज जरा स्वच्छ पाणी वाटतंय, पण तरीसुद्धा आपण आज प्रयत्न करून बघणार आहोत की मासे आज भेटतात काय ते. तर त्यासाठी निकू इकडे पुढे गेला आहे, तर त्यासाठी तो आवी शोधतोय, म्हणजे चिंगलं वगैरे शोधतोय मळ्यामध्ये आपल्या विणीने पोडाला. तर मंडळी, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढे. तर मंडळी, आता आपण म्हणजे गळाला चिंगूला लावायला बघतोय इनीने, जर भेटतं काय ते. हे आपले पोवड आहे आणि पोवडामध्ये अशी बरीच चिंगला बसलेली असतात अशा लवीला. या लवी म्हणजे हे गवत आहे ना, ह्या लवीला अशी बरीच चिंगला असतात बसलेली बारीक बारीक, तर ते आपण गळीला लावू शकतो. बघ भेटले काय, ती खेकडी बघ खाल्ले आहे, बोध बोध मग बोध आहे.
बहुत नाही मेरा. बहुत से.
तर आपल्याला 5-6 चिंगला भेटली ना मजबूत, तर आपण त्या गळीला लावू शकतो, कारण गळीला चांगला मासा येऊ शकतो. तर मित्रांनो, आपली ही 4 चिंगला भेटलेली आहेत गळीला लावायला. तर आता आपण गळ टाकायला जाऊया इकडे. जसं 2 मिनिटाच्या अंतरावर आपली नदी आहे पुढे, तर आपण बघूया काय भेटतं काय ते. किती भेटतील काय?
बघूया, भेटली तर भेटली.
नाही,
तीन खाली जायचं.
इन बेकार आहे,
काय फाटकी आहे रे, बोल केवढा तरी बोल.
इन फाटकी आणला निक्यान.
मी इकडे असतो का तू असतो? चांगली कोणी केली
तर मित्रांनो, आपण फायनली पोहोचलोय नदीवरती आणि आता आपण टाकणार आहोत गळ. ऐसे ऐसे करके डालेंगे
दोन.
गल.
तिथे पण बाटली वर तर होऊ शकतो.
नाही बघितलं टाकून, आम्ही टाकलेली होती गेल्या वर्षी, आम्ही बरणी टाकलेली होती.
पण बघायला काय आता तेव्हा हा
तर मंडळी, आपण या गळाच्या सोबत ना आज म्हणजे बाटलीत बोर पकडायचं म्हणून आम्ही बाटल्या सुद्धा आणल्या तयार करून. तर निकून व्हिडिओ बदलवते होते मोबाईलवरती, निकू बोला तयार करून बघूया आपण.
जीव काय राहू नाही,
निकूचा जीव राहत नव्हता. हे बघा, हे आपला हातचा हत्यार आहे,
लय खतरनाक जालीम नागिन मधलं.
खतरनाक. आज सकाळीच खरेदी करून आणलेलं आहे.
होय
तर म्हणजे आम्ही गेल्या वर्षी ना इथेच आम्ही या ठिकाणी ना 6 शिंगट्या पकडल्या होत्या एका 2 तासामध्ये, होय ना?
होय, तर
यश पण होता गेल्या वर्षी सोबत.
तो लकी चांप आहे
यश असलं की भेटतेच भेटते शिंगटी.
आणि त्याला फक्त असा हात लावायला सांगतो गालाला.
यशने हातला गल लावला की शिंगटी भेटलीच.
हाताला गल नाही, गालाला हात.
यशनी गळाला हात लावला की शिंगटी भेटलीच समजायची. <laughs> तोंडात घुसलं ना सावकाश.
घुसला तर घुसला, मलाच घेऊन जा, ट्राय करा.
<laughs>
हे हे पकडून ठेव जर घ्यायला पाहिजे.
माशासारखं. आवीस लाव आवीस. चिंगुलच लावली 4, त्या चिंगुलाच लावतो आता.
प्रॉपर असं बसलं पाहिजे, नाही तर टाकतानाच उडतं. एकाला मी 2 गळ लावलेले आहेत, लागली तर लॉटरी. गालात गालात गालात
एकाला 2 गळ बांधलेले, म्हणजे लागायचे 2 मासे एकदम लागतील. दिमाग है भाई, दिमाग है. निकूचं दिमाग आहे.
दरबारी आले रंग टाकू पाठीवर.
पाटी पाटी. तर म्हणजे आता पहिला आपला गळ जातोय नदीमध्ये. अजून अजून पाठी पाठी काय लांब जाते पूर्ण, क्रॉस कर नदी. इकडे पडली,
लय अडकले.
अडकला गवतामध्ये ना. कुठे आता पाणी जाते कुठे नेमकं?
मोरल तो बघ जातोय पवार तरी
येतोय ना.
हा मग जाईल तिकडे तो, धरून ठेव फक्त. तर मंडळी इथं काय माहिती आहे, इथे जे पाणी आहे ना पूर्ण असं गोल गोल फिरतं, त्यामुळे तुमचा गल जिथे ज्या साईडला पडला असेल ना तो तुमच्या विरुद्ध साईडला पण येतो. इकडे पूर्ण पाणी तिकडे असं गोल गोल फिरतं. आणि माशांचा चांगला स्पॉट पण आहे, कारण हा पूर्ण आहे ना म्हणजे हा जो भाग आहे ना त्याला पूर्ण ढवच आहे, याला कर्जाचा ढव म्हणतात, कर्जाचा ढव अशी बरीच नावं आपल्याकडे आहे.
कारग्याचा ढव म्हणतात.
कोणता?
कर्जा
कर्जा, कर्जा. आणि आता मस्त की भरती आली नदीला पूर्ण, आणि पाणी तर स्वच्छच आहे. तर आपला दुसरा हत्यार काढतोय निक्या.
काय गेला
तर मंडळी आपला या साईडला दुसरा गळ सुद्धा टाकून झालेला आहे आणि आता आपण थोडं वेटिंगवर राहणार आहोत एक 15-20 मिनटं, आणि नंतर मग आपण उठून बघूया, नंतर तुम्हाला दाखवतो. आणि इथे आता आपल्याला बाटलीत बाहेर पकडायचं आहे, त्याच्या पण जरा टेक्निक जरा वापरून बघूया आपल्या नदीमध्ये होते काय. कारण इतर ठिकाणी म्हणजेच खेड साईडला, दापोली साईडला किंवा गुहागर साईडला वगैरे नद्या आहेत ना, त्यामध्ये ह्या टेक्निक बरेच वापरल्या जातात, म्हणजे बाटलीमध्ये बोर पकडायचा. तर त्या साईडला बरेच मासे भेटतात आणि आपण ते यूट्यूबवर सुद्धा बघतो, पण खरंच आपल्या इथं भेटतात ते आपल्या नदीमध्ये, ते सुद्धा आम्ही ट्राय करणार आहोत ते. तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला नक्कीच समजेल आपल्या इकडे तसं मासा भेटतो की नाही ते. अडकलं नाही ना?
काय सांगताय त्या साईडने तिकडे फेकायला पाहिजे, मग वाऱ्यावर
हां
वारा भरपूर आहे ना. बघूया ट्राय करून. ह्याच्यात टाकू पहिलं, त्याच्यात असलं तर असलं,
नाही, इथे जवळ कुठे येणार, इकडं कुठेतरी.
मग काय तिकडे बाबा मासे करते.
तर मंडळी आपण आता ही बाटली घेतलेली आहे अशी बिसलरीची कापून, आणि याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ मिक्स करून टाकायचं मस्तपैकी, आणि ती बाटलीमध्ये एक दगड टाकायचा आणि ते पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मग आपल्याला ते फेकायचं नदीमध्ये. कुठे फेकूया? इकडं ना, या साईडला.
टोक बांधायला पाहिजे की
मग आता धरून ते बाटली सगळं जाईल.
ते काय झोप ना टाकलं झोप सगळं
म्हणजे सगळे दोरे अडकतात. आम्हाला मगाशी 4 तास गेले सोडवायला, 2 गलींचे तंबू सोडवायला. बांधणी निकूची होती आज,
ठेवणी गावाची.
ठेवणी यशची होती. <laughs> 4 तास गेले मोजून.
अरे पण ह काय केलंस तू यश? मी तू केलं भरलंस तू. मी भरतो हा. तू तिकडे उलट उपटेल तेव्हा.
बाटली वाट बघते कधी टाकता म्हणून.
ती सुटकारा करा सुटकारा.
सुटकेचा निश्वास सोडते तिला. मित्रांनो, आपली पहिली बाटली जाण्यास तयार आहे नदीमध्ये. बाटली बर पकडायची पहिली बाटली.
अशा आकांक्षेवर सगळं चाललंय.
बघूया आपल्याला भेटतं काय ते, कारण पहिल्यांदा ट्राय करतोय आपण. तुम्ही तुमच्या साईडला ट्राय केलं का नक्की सांगा आम्हाला कमेंट करून, कारण आम्ही इकडे पहिल्यांदाच ट्राय करतोय. आणि पहिली बाटली गेलेली आहे मस्तपैकी, लार लांबच मस्त गेली नाही.
समजणार कसं मग बाबा त्याच्यात?
आता वडायचं होती मध्येच, समजत नाही ते.
हातात पकडून ठेवायला लागतं.
दुसरी पण टाका आता, बसून राहून चल आता, चल लवकर. मंडळी, आता पहिल्यांदा घर काढायला गेलो आणि सगळ्या गळी अडकलेल्या आहेत. जोरदार प्रयत्न चालू आहेत दोघांचे, पण गळ काही येण्याच्या मार्गावर दिसत नाही मला. 2 तास झाले गरज काढतायत. <laughs> यांचं झाडाला वेटोळच घातलेलं आहे गलीच्या तंबूसाने, पण गळ काही याचं नाव घेत नाही.
सोड. टाकूनच देतो आता.
दुसरा गळ होता तो टाकलेला तो पहिलाच ह्याच्यात तुटला. आज आमचा दिवस खराब आहे. दोघे पण हैराण झाले आहेत गळ काढून काढून. हा बघा एकदम कशा तरी अडकलेलं वाटतंय, मला वाटतं लाकूड बिकूड काहीतरी आलेलं आहे बहुतेक. तुला काय वाटतंय?
काय बोलू नको
निकूचं डोकं फिरलेलं आहे, कारण त्याने नवीन सकाळी गळ जाऊन विकत आणला होते मागजाला जाऊन, आपल्या बाजारात जाऊन त्यांनी गळ विकत आणला नवीन 5 गळ 80 रुपये, किती 80 रुपये ना,
200 रुपये, 200 रुपये घंटा, 200 रुपये.
200 रुपये, सॉरी 200 रुपये पाण्यात गेले त्याचे.
सगळं तिथं तिथं असं आहे.
शिसं वगैरे सगळं, शिसं गळ तंबू, पहिल्याच गळ टाकायला आणि पहिलेच पाण्यातच गेले ते पहिल्या फेरीलाच. प्रथम फेरीत भात झालेले निखिल शिगवण. ओढायचा प्रयत्न करतोय पण आला आला काय आला, तुटला ना. मंडळी 4 गळ पाण्यात गेले आपले, 4 गळ. माशान खाल्ला का माहित नाही आता.
मित्रांनो, एका तासामध्ये सगळं आमचं हरवलेलं आहे. <laughs> चार मंडळी गळ आणले होते, चार गळ, ते चारही चारही गळ वाहून गेलेत एका तासामध्ये. आणि चार बाटली आणल्या होत्या <laughs> बोर पकडायला, त्यातली एक बाटली वाहून गेली आणि त्या तीन बाटलीमध्ये काय नाही गावलं. तर त्याच्याच मुडपने आता आम्ही घरी चाललो आहे. लगेच मला वाटतं 4 वाजता आले आणि 5च्या अगोदर निघायले आता परत. अशी म्हणजे वेळ कोणच्यावर येऊ दे नको. तर मंडळी आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय. जर व्हिडिओ म्हणजे आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आपल्याला. आज तर आपल्याला काहीच गावलं नाही, पण नक्कीच पुढच्या आपण सोमवारी परत येऊया. जर चांगली कंडिशन असेल ना पाण्याची तर नक्कीच आपण गळ टाकून बघू. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मंडळी, आतासाठी बाय बाय.